INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या पुढाकाराने अंबरनाथ परिक्षेत्रातील बेरोजगार तरुणांसाठी, विशेषतः अंबरनाथमध्ये राहणाऱ्या स्थानिक दहावी तथा बारावी पास विद्यार्थ्यांसाठी ठाणे येथील एक नामांकित कंपनीच्या सहभागाअंतर्गत सदर कंपनीच्या एच आर यांच्या माध्यमातून बँकिंग तथा विविध क्षेत्रातील उपलब्ध रोजगाराच्या संधी तसेच नोकरीच्या अनुषंगाने तत्काळ मुलाखती तसेच स्पॉट सिलेक्शन प्रोसेस अंतर्गत जॉब फेअर अर्थात रोजगार शिबिराचे आयोजन दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडे अकरा ते अडीच या कालावधी अंतर्गत Bagul legal services, Rudrakutir apartment, Wadavali section, Ambernath पूर्व येथे करण्यात आले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या विशेष पुढाकारातून आयोजित सदर जॉब फेअर अर्थात रोजगार शिबिराला अंबरनाथ परिक्षेत्रातील असंख्य बेरोजगार तरुण तरुणी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या विशेष पुढाकारातून आयोजित सदर जॉब फेअर अर्थात रोजगार शिबिरांतर्गत बँकिंग क्षेत्र तथा विविध क्षेत्रातील उपलब्ध नोकरीच्या संधी तसेच रोजगाराच्या अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक बेरोजगार युवक युवतींसाठी, विशेषतः दहावी व बारावी पास विद्यार्थ्यांसाठी सदर नामांकित कंपनीच्या एच आर यांच्या माध्यमातून घेण्यात येणारे तत्काळ मुलाखती तसेच सदर मुलाखती अंतर्गत सिलेक्ट होणाऱ्या युवक युवतींसाठी बँकिंग तथा विविध क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार असून सिलेक्ट होणाऱ्या युवक युवतींना पंधरा ते तेवीस हजारापर्यंत पगार, इन्सेंटिव्ह, पी एफ तसेच बस फॅसिलिटीज अशा विविध सुखसुविधांचा देखील अंतर्भाव करण्यात येणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक तथा सदर जॉब फेअर अर्थात रोजगार शिबिराचे आयोजक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी सदर शिबिर आयोजनाबाबत आपली प्रतिक्रिया देताना अंबरनाथ परिक्षेत्रातील बेरोजगार युवक युवतींसाठी, विशेषतः दहावी व बारावी पास विद्यार्थ्यांसाठी बँकिंग तसेच विविध क्षेत्रात रोजगार तसेच नोकरी मिळवण्याची महत्त्वपूर्ण संधी असून सदर शिबिराअंतर्गत ठाणे स्थित नामांकित कंपनीच्या माध्यमातून सदर कंपनीचे एच आरच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या मुलाखती तसेच सदर मुलाखती अंतर्गत पास होणाऱ्या युवक युवतींना बँकिंग तथा विविध क्षेत्रात तत्काळ उपलब्ध होणाऱ्या रोजगाराच्या संधी तथा नोकरी उपलब्ध व्हाव्यात, तसेच बेरोजगार युवक युवतींसाठी पंधरा ते तेवीस हजारापर्यंतचा पगार, इन्सेंटिव्ह, पी एफ तसेच बस फॅसिलिटीज अशा विविध सुखसुविधांचे देखील अंतर्भाव करण्यात येणार असल्यामुळे अंबरनाथ परिक्षेत्रातील अधिकाधिक बेरोजगार युवक तथा युवतींनी सदर शिबिरांतर्गत मोठ्या संख्येने उपस्थिती लावत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सदर जॉब फेअर अर्थात रोजगार शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी केले. तसेच मुंबई तथा महाराष्ट्रात अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध असून देखील स्थानिक रहिवासी असणाऱ्या मराठी माणसाला अनेक ठिकाणी नोकऱ्या मिळत नसल्याची शोकांतिका असून मराठी माणसाच्या नेहमीच न्याय हक्कासाठी लढणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित सदर जॉब फेअर अर्थात रोजगार शिबिरांतर्गत मराठी माणसाच्या हाताला काम मिळावे तसेच बँकिंग तथा विविध क्षेत्रात मराठी माणसाला रोजगाराच्या संधी तथा नोकऱ्या उपलब्ध व्हाव्यात याच प्रमुख उद्देशातून सदर जॉब फेअरचे आयोजन केले गेल्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी स्पष्ट केले. तसेच अंबरनाथ परिक्षेत्रात राहणाऱ्या अधिकाधिक युवक युवतींनी सदर शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन देखील सदर शिबिराचे आयोजक तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी केले. Bureau report, India Times News.
फक्त एका कंपनीचं टेलिकॉलरसाठी ओपनिंग्स होत्या. त्या एका कंपनीच्या एच आरला आपण बोलवून अ, साधारण दहावी अकरावी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आज नोकरी संदर्भात तिकडे अ, आयोजित जॉब फेअर आयोजित केलेला आहे. तर मुंबई आणि महाराष्ट्र याच्यामध्ये सगळ्यात जास्त नोकरीच्या संध्या उपलब्ध असतात आणि एवढ्या संध्या उपलब्ध असून पण कुठे मराठी माणसाला नोकऱ्या मिळत नाहीत, ही शोकांतिका आहे. म्हणून जिथे जिथे संधी उपलब्ध असेल ती संधी लोकांना उपलब्ध करून देणं, कंपनी आणि अ, उमेदवार यांना जोडून देणं हे काम आपल्यामार्फत सुरू आहे. अ, सर्व अंबरनाथकरांना आव्हान आहे की जिथे जिथे नोकरीच्या संध्या उपलब्ध असतात त्या संध्या आम्ही सर्वांपर्यंत पोहोचत असतो. आपलं काम आहे त्या ठिकाणी पोहोचणं आणि मुलाखती देणं आणि पुढे सगळी गोष्ट आम्ही बघू शकतो. पण तुम्ही मुलाखती द्यायला पोहोचले नाही, आम्ही कुठली मदत करू शकत नाही. तर नोकऱ्याच्या संध्या उपलब्ध असतात, आपण तिकडे पोहोचणं गरजेचं आहे. सर्वांनी पोहोचावे असं सगळ्यांना मी आवाहन करतो.